ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नाशिकमध्ये हनी ट्रॅपची जोरदार चर्चा, बॅनरमुळे उत्सुकता वाढली. राज्यात सध्या गाजत असलेल्या हनी ट्रॅप प्रकरणाची चर्चा आता नाशिकमध्येही चांगलीच रंगली आहे. या प्रकरणातील नावांची उत्सुकता असतानाच नाशिकमध्ये लावण्यात आलेल्या बॅनरमुळे ही चर्चा आणखीन चिघळली आहे. या बॅनरवर हनी ट्रॅप प्रकरणातील नाव ऐकण्याची नाशिककरांमध्ये उत्सुकता असल्याचा आशय मांडण्यात आला आहे.
नाशिककरांमध्ये सोशल मीडियावर तसेच प्रत्यक्ष रस्त्यांवर या विषयावर जोरदार चर्चा सुरू आहे. नागरिकांच्या चर्चेत विविध अंदाज बांधले जात असून या प्रकरणी संबंधित नावं उघड होण्याची आतुरता वाढत आहे. बॅनर पाहून अनेकांनी त्यांचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले असून यामुळे प्रकरणाबद्दल कुतूहल अधिकच वाढलं आहे. राज्यात सुरू असलेल्या हनी ट्रॅप प्रकरणाच्या तपासाची दिशा काय असेल आणि यातून कोणती नवी माहिती समोर येईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. नाशिकमध्ये उभारलेल्या बॅनरमुळे या चर्चेला आणखीन उधाण आलं असून या प्रकरणाबद्दल नागरिकांमध्ये उत्सुकता शिगेला पोचली आहे.